प्रॉपर्टी साठी नाचवलं आणि शेवटी त्याचा बळीही घेतला स्वाती गोरख तुम्ही राहणार पिंपळगाव कमळेश्वरी तालुकावाशी जिल्हाधारा आज पालकमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी आलो आम्ही आम्ही तोजाई कला केंद्राबाबत आणि जे दोन नवीन ठराव आहेत आमच्या इथले ते प्रस्तावासाठी आहेत म्हणजे टोटल तीन ते चार आहेत जशी माहिती भेटली मला तसं मी आज बोलते कारण की मेह्रे साहेबांनी तोजाई कला केंद्राचा तीन दिवस अभ्यास करून परवाना रद्द केला आणि आठ दिवस ते बंदही राहिलं त्यांनी स्वतः जाऊन तिथं रद्द केलं तो जाई कला केंद्र तर आठ दिवस आठ दिवस बंद राहिलं आणि नव्या दिवशी डी जे लावून ते चालू झालं मग ह्याचं पाठबळ कोण करत बाबा ह्यांना सपोर्ट असेल ना कोण असतरी त्यांना पण असा सपोर्ट नाही करायला पाहिजे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंदे हे तिघही म्हणतात लाडकी बहीण लाडकी बहीण पण लाडक्या बहिणीच्या संसार उद्ध्वस्त व्हायला लागलेत ना इकडं काय करायचं आहे आम्हाला तिन्ही भावाचं तरी काय करायचंय आम्हाला काही घेणं देणंच नाही आम्हाला त्या भावांशी आणि एकतर आपण आता म्हणतात रुपाली चाकणकर महिला आयोगाचे जर काय त्या वाईट गोष्ट बोलली असतील तर आपण काय करतो त्यांना एक फॅक्स करू शकतो आपण नाही ते ईमेल करू शकतो तेही मी करून बघितलेले आज ही परिस्थिती अशी आमच्या पर पिंपळगावची की एक दांगडिंग करतात पोर सगळे दारू पितात आणि सगळे वाईट व्यसनाकडे गेले शिव्या देतात माझ्या बरोबर प्रसंग घडला तो आणि त्याच्यानंतर मी संग्राम थोरात साहेबांना भेटायला गेले ते संग्राम थोरात साहेबांचं म्हणजे गेल्यानंतर रिस्पेक्ट दिली त्यांनी मला आणि एकतर बारा वाजेपर्यंत संग्राम सरांनी बसून घेतलं मला संग्राम थोरात साहेबांनी मला काहीतरी ओप निरीक्षक आहेत आणि सकाळून बोलून घेतलं मला त्यांनाही बोलवून घेतलं ज्यांनी शिवेगाळी केली आणि गलीच्छा शिव्या त्याच्यानंतर त्यांनाही विचारलं त्यांनी ए तुम्ही शिव्या कार्य दिल्या मस्ती मस्ती मध्ये दिल्या ही मस्ती नसती शिव्याची हे त्यांच्या लक्षात यायला पाहिजे ना आणि नंतर त्यांनी त्यांच्या समोरच माझ्या पतीला धमकावलं तुझ्या बायकोच्या अंगावर हात टाकूस तर तू काय झोपी गेल तर का ही कुठली भाषा हो तुम्ही रक्षण करता का भक्षण करता तुम्हाला महिले महिलेसाठी तुम्हाला काही करता येत नाही त्या एक जिम्मेदार अधिकारी म्हणून वर का आणि पोलीस प्रशासन कशासाठी असतं रक्षण करण्यासाठी असतं महिलेचं भक्षण करण्यासाठी नसतं आणि त्याच्यानंतर त्यांचं म्हण त्यांनाच वाईट वाटलं असं काही गोष्टी पुन्हा बसा मॅडम आणि आमच्या गावातला शरद बाबूराव जोगदंड पी आय आहे तो ऑन ड्युटीवर होता संभाजीनगरला त्याची ही तक्रार अगोदर होती ही कारण फक्त ही कला केंद्रामुळे हे कारण घडायला लागले आमच्या गावामध्ये तर त्यांचं म्हणणं असं लागले त्या त्यांच्या तोंडातूनच हे वाक्य निघालं की मला शरद बाबुराव जोगदंड पी आय याचा कॉल आलता तर मी त्यांना विचारलो औगे सर आमच्या इथं आहेत किती म्हणून हे विचारलं तुमच्या दोन आहेत का तीन आहेत पी एस आय पीआय तर एक होता तो होता तो लक्षात होता शरद बाबुराव जोगदंड काय म्हणलं आमच्या तर त्याचा काय व्हॉट्सअपला फोटो काय असेल तर दाखवा त्यांनी तसा मला फोटोही दाखवला व्हॉट्सअप मध्ये मी त्यांना उत्तरही दिलं मग मला सांगा त्याच्या कॉल कॉल वर संग्राम सरांची भाषाच बदलली ना असं व्हायला नाही पाहिजे आता काय मागणी आता काय तुळजाई कला केंद्राची मागणी माझी हे तुळजाई कला केंद्र कायमस्वरूपी बंद झालं पाहिजे हे काय तसा अर्जही आहे माझ्याकडे आणि जर नाही तुम्ही केलं आता समजा आपल्याला पालकमंत्र्यांनी तर आश्वासन दिलेलं आहे की पूर्ण बंद होणार आहे धाराशिव जिल्ह्यामधले आणि धाराशिव शिवजिल्ह्याच्या आपल्याला थायलंड सारखी ओळख नाही करायची हे पूर्ण बंदच झाली पाहिजेत आणि त्यांनी एक सांगितलं मला आता कि ओगे उपोषणासारखा मार्ग तुम्हाला म्हणजे उपोषण करायची गरजच कर लागणार नाही मी लाडका भाऊ आहे ना मग आता बघू लाडके भाऊ किती बहिणीचे रक्षण करतात ते आणि निर्णय काय काय घेतात ते नाहीतर काय करणार तुम्ही नाहीतर उपोषण करणार मी आमच्या पिंपळगाव मधूनच आणि सगळ्या धाराशिव जिल्ह्यातल्या जेवढ्या महिला आहेत आपल्या तेवढ्यांचे संसार वाचवायचं काम आम्ही करणारच आणि हे बंदच झालं पाहिजे आणि महाराष्ट्राची कुलस्वामीनी तुळजाभवानी आज तिचं नाव बदनाम व्हायला लागलं ना हे दिसत नाही का तिथं बसून दिसते म्हणतात महाराष्ट्राची कुलस्वामी तुळजाभवानी तिच्या नावाखाली काय चाललंय दिसत नाही का यांना माझं म्हणणं एकच आहे हे बंद झालं पाहिजे खोटे आश्वासन द्यायचे नाहीत कलेक्टर साहेबांना त्यांनी काल बघितलं मी त्यांचं म्हणजे काय बोललेत कसं बोललेत लोकनाट्यकला हे जीवंत राहिली पाहिजे पण ती लोकनाट्यकला याच्या खाली काय चाललंय हे यांना माहितीये का किती वाईट परिस्थिती आज गो आज गोविंद बर्गे मेला कशामुळे मेला आज त्याची पिंजरा पिक्चर सारखी स्टोरी झाली ना तिने त्या मास्तरला तुंतुण्याच्या तालावर नाचवलं तिने प्रॉपर्टी साठी नाचवलं आणि शेवटी त्याचा बळी ही घेतला त्या अशा घटना घडून आहेत आणि गोविंद बर्गे सारख्या घटना व्हायलाच नाही पाहिजे OKAY those 경찰ads. <laughs> ality. but like some device just defines <laughs> some estrogen in omegaez, تنهن کي ڪو ڪنهن جو پتا نه آهي ۽ هنن کي پنهنجي پتا تي وڃڻ لاءِ چاهيو آهي ۽ اها ڪا شيءِ نه آهي جنهن سان هنن کي وڌيڪ مدد ملندي